नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. गुरुपौर्णिमा. नजरेपुढे कठोर होते, नजरे आडून पाझरते. सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. पुस्तकाची हाक येते दप्तराच्या कंठातून, संस्काराच्या कंपासपेटीत आयुष्याला सामावून. संस्काराच्या कंपासपेटीत आयुष्याला सामावून. शिष्य म्हणून, युवक म्हणून, माणूस म्हणून घडवते. सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. जेव्हा तुम्ही बाकावरती उभं केलं नसतं जर, विचारांची पोहोच कधी गेली नसती ध्येयावर. विचारांची पोहोच कधी गेली नसती ध्येयावर. अडथळ्यांच्या डोंगर एका क्षणामध्ये झुकवते. सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. आठवणींच्या फळ्यावरती अजून आहेत सुविचार, शिस्तीच्या त्या गणिताला महत्त्वाचा गुणाकार. शिस्तीच्या त्या गणिताला महत्त्वाचा गुणाकार. नजरेमध्ये सूर होऊन आभाळ व्हायला शिकवते. सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. भविष्याला सावरते. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.